दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर संपन्न. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाहिली आदरांजली. खोपोली शहरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या दीपक ब्रदर्स खोपोली मार्फत बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी भानवज बौद्धवाडा ग्रामस्थ व मनोरमित्र मंडळ खोपोली यांच्या सौजन्याने समर्पण ब्लड बँक व खोपोली महाजन समर्पण ब्लड स्टोरेज यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली शहरातील सारनाथ बौद्धविहार भानवज बौद्धवाडा या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ दरवर्षी समाज उपयोगी विविध शिबिरांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील कैलास गायकवाड, डॉक्टर शेखर जांभळे, विकी गायकवाड, प्रशांत मांगुळकर, अमित पवार व दीपक ब्रदर्स खोपोली मित्र परिवार यांच्या मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक तरुण युवकांनी या शिबिरात सहभाग घेत उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यावेळी दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांना आदरांजली वाहण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सुधाकर घारे, नितीन सावंत, सुनील पाटील, यशवंत शेठ साबळे, कुलदीपक शेंडे, मोहन अवसरमल, कैलास गायकवाड, दिनेश थोरवे, किशोर पानसरे, समीर मसूरकर, नरेश जाधव, रवी रोकडे, विशाल गायकवाड, शंकर कांबळे दिघे, मनेश यादव, राकेश शेलार, पंकज रुपवते, सुवर्णा मोरे, नितीन वाघमारे, रुपेशभाई रुपवते, दीपक गायकवाड, संजय पाटील, किशोर पाटील, मनोज पाटील, अंकित साखरे, प्रमोद महाडिक, साजन गायकवाड, प्रवीण शिंदे, एकनाथ पिंगळे, संदीप पाटील, राजू गायकवाड, अनिल मेंढे, विवेक पाटील, अमोल पाटील, बाबू पोटे, अभिजित दर्गे, दिलीप पुरी, संदेश कांबळे इत्यादी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते व नागरिकांना यापासून लाभ घेता येतो. विशेषतः तरुणांचा यामध्ये मोठा सहभाग असतो. समाज उपयोगी उपक्रमाचे आयोजन येत्या काळातही राबविले जातील, याबाबतची माहिती माजी नगरसेवक कैलास गायकवाड यांनी यावेळी दिली.
दीपक भाऊ गायकवाड यांचं निधन गेले 12 वर्ष आले, पण त्यांच्या स्मृती जागण्यासाठी आम्ही गेली 12 वर्ष अशा प्रकारे उपक्रम करत असतो. प्रत्येक वेळेस समाजा उपयोगी जे कार्यक्रम असतात, रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, या वृक्षारोपण असू द्या, अशा प्रकारे आम्ही सतत गेली 12 वर्ष कार्यक्रम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत आहे. हा हा उपक्रम आहे, हा आम्ही सातत्याने सातत्याने ठेवणार आहोत. पुढे अनेक वर्षे आम्ही तो कार्यक्रम चालूच ठेवणार आहोत पुढे देखील.